लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या जनशताब्दी वर्षानिमित्त त्यांना मानवंदना देण्यासाठी दिबा मानवंदना कार रॅली दिनांक चौदा सप्टेंबर रोजी काढण्यात येणार आहे. दिनांक सात सप्टेंबर रोजी ठाणे जिल्हा कोळी समाज हॉल, किसन कोळी मार्ग, चंदनी कोळीवाडा बस स्टॉप, जोशी बेडेकर महाविद्यालय ठाणा कॉलेज शेजारी, चेंदणी कोळीवाडा, ठाणे पश्चिम येथे धर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट आणि भिवंडी लोकसभा खासदार सुरेश बाळ्यामामा, रेखा गोपीनाथ म्हात्रे यांनी भूमिपुत्र सामाजिक संघटना आणि प्रतिनिधींची विशेष नियोजन बैठकीचे आयोजन केले. रविवार दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दिबा यांच्या जनशताब्दी वर्षाचे औचित्य साधत केंद्र सरकारचे लक्ष वेधण्याकरिता भिवंडी ते ठाणे, नवी मुंबई विमानतळ ते जासई येथे कार रॅलीचे नियोजन करण्यात आले. त्यासाठी भूमिपुत्र सामाजिक संघटना आणि प्रतिनिधींची विशेष नियोजन बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी खासदार सुरेश बाळ्यामामा यांनी सर्वांशी संवाद साधला आणि सर्व नागरिकांना आवाहन केले की मोठ्या संख्येने आपण या रॅलीत सहभाग नोंदवावा.
कारण हे सगळे तरुण हे उद्याचं आपल्या समाजाचं, आपल्या सगळ्यांचे भविष्य आहे आणि म्हणून या भविष्याला ही जाण असावी, संपूर्ण माहिती असावी आणि म्हणून खास करून युवकांना जास्तीत जास्त प्रमाणात सामील केलेलं आहे. आमच्या माता भगिनींना मी मुद्दाम बोलवलं नाही, कारण जेव्हा ती वेळ जवळ येईल तेव्हा आपण सगळे त्यावेळेस फक्त हा ट्रेलर दाखवायचा आहे आपल्याला की हा आमच्या समाजाचा ट्रेलर आहे आणि वेळ पडली तर पिक्चर किती मोठा असेल हे या ट्रेलरवरून लक्षात ठेवावं. आणि मला कल्पना आहे की ऑलरेडी आपल्या समाजाची दखल घेतलेली आहे, परंतु आता या रॅलीच्या माध्यमातून पुन्हा एकदा शासनाला आपल्याला जागे करायचं आहे की अजूनही आमचा लढा चालू आहे. जोपर्यंत आमच्या दिबा पाटील साहेबांचं नाव लागत नाही, आमच्या कोणीतरी एका वक्त्याने सांगितलं की जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत काम बंद, तोपर्यंत सगळं बंद. मी सांगतो जोपर्यंत लागत नाही, जेव्हा विमान उडायची वेळ असेल ना तेव्हा कसे लाखोच्या संख्येने आपली लोक निघतील तुम्ही फक्त बघत राहा, बघत राहा. आणि त्यावेळेस नामकरणाला जर उशीर केला किंवा टाळाटाळ केली तर हजारोच्या संख्येने आम्हीच भिवंडीतून चालत येऊ. जेव्हा तुम्ही पण आमच्यासोबत असाल आणि कोणीही नेतृत्व करू द्या, मला काय मतलब नाही. मी आजही सांगतो, मला काय नेतृत्वाची आवड नाही, आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, बऱ्याच लोकांना माहिती पण नसेल की मी खासदार विसदार हा प्रोटोकॉल कधी पाळत नाही. निलेश भाऊ ज्यांनी माझ्यासाठी काम केलेलं आहे ना, आता आमचे काही पदाधिकारी आहेत, पक्षाचे पदाधिकारी जे माझ्यापेक्षा सिनियर आहेत, परंतु आज ते कुठल्या पदावर नाही. पण ते आल्यानंतर मी आजही उठतो, मी आजही खुर्ची घेतो. माझा काय प्रोटोकॉल बिटोकॉलशी मला मतलब नाही, कारण मला माहीत आहे हा प्रोटोकॉल कोणी दिला. तुम्हीच तर सगळ्यांनी प्रोटोकॉल दिला. तुम्ही जर मला मतदान केलं नसतं, तुम्ही जर मला सहकार्य केलं नसतं तर आज मी खासदार नसतो, आणि आज मी खासदार नसतो तर कसला प्रोटोकॉल. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मीच नाही, प्रत्येक नेत्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे. ठीक आहे, सध्या तरी मी भिवंडी पुरता होतो, परंतु निलेश भाऊंनी मला सांगितलं, खरं म्हटलं त्यांचा खूप चांगला अनुभव आहे या सगळ्या कामात, म्हणून मी त्यांना विचारलं की निलेश भाऊ माझी अशी अशी कल्पना आहे, मी भिवंडीतून एक हजार गाड्या घेऊन येऊ शकतो, तर माझी अशी अशी कल्पना आहे, तर तुम्ही सांगा ते नियोजन कसं करावं. मग त्याच्यात त्यांनी मला सांगितलं की मामा अशा अनेक संघटना आहेत की ज्या माझ्या संपर्कात आहेत, ज्या संघटना या लढ्यासाठी अगोदर सुरुवातीपासून खूप सक्रिय आहेत, त्याच्यामुळे ह्या सगळ्या संघटनांना आपण आव्हान करायला पाहिजे. त्याही वेळेस थोडं निलेश भाऊ मला असं वाटलं की उगाच कुठल्या नेत्याचं मन दुखवायला नको की बाळ्या मामा काय इंटरव्ह्यू करतो का काय, म्हणून मी ते खरं म्हणजे टाळत होतो. परंतु मग जेव्हा निलेश भाऊनी सगळ्या गोष्टी मला समजून सांगितलं, मग ती गोष्ट माझ्याही डोक्यात आली की नाही, आपण सगळ्यांना आव्हान करायला पाहिजे, कारण हे माझं काम नाही, हे समाजाचं काम आहे, हे स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं काम आहे. आणि मला माहीत आहे हा एक प्रश्न सुटला आता तर असे असंख्य प्रश्न आहेत. समाजाचे काही एकच प्रश्न नाही, जिथं मी खासदार आहे तिथलेही अनेक प्रश्न आहेत. त्यामुळं या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याला एक व्हायला लागेल. आज आमच्या सत्तावीस गावगाठ संघर्ष समितीचा मुद्दाम आवर्जून उल्लेख करतो, तर मी अध्यक्ष आहे, मी मुख्यमंत्री महोदयांना दोन वेळा बोललो, खूप पॉझिटिव्हली मला उत्तर दिलं, परंतु पुन्हा राजकारण आडवं, तर त्याच्यामुळे ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी कुठपर्यंत चालतील जोपर्यंत आपण आपली ताकद दाखवत नाही, आपण आपली एकी दाखवत नाही, आणि तोपर्यंत हे सगळं चालणार आहे. ज्या दिवशी आपण सगळे एक होऊ ना, सगळे, आणि विषय कुठलाही असू दे, उद्या इथून पालघरला जर अन्याय होत असेल, मीरा भाईंदरला होत असेल, तर ह्या चौदा तारखेच्या नंतर आपण असं काही नियोजन करू की जिथं जिथं असा अन्याय होत असेल मी तर स्वतः पोहोचेल आणि आपल्या सगळ्या संघटनांनी पण पोहोचायचं, तेव्हाच या सगळ्या गोष्टींना आपण न्याय देऊ शकतो.